शहादा बाजार समितीचा अमृत महोत्सव आणि भव्य शेतकरी मेळावा रविवारी, वीस कोटींच्या विकासकामांचे भूमिपूजन लोकार्पण. मुख्यमंत्री सहायता निधीसाठी अकरा पॉईंट अकरा लाखाचा धनादेश सुपूर्द. शहादा, तारीख दहा. येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचा अमृत महोत्सव रविवारी बारा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता भव्य शेतकरी मेळाव्याने साजरा होणार आहे. या कार्यक्रमात सुमारे वीस कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली आमदार चंद्रकांत रघुवंशी, मंगेश चव्हाण, अनिल पाटील, राजेश पाडवी, राम बधाने तसेच विविध पक्षांचे नेते उपस्थित राहणार आहेत. बाजार समितीचे मुख्य प्रवेशद्वार, रस्ते, व्यापारी गाडे, वाहनतळ, शेतकरी भवन आदी विकास कामांचा यात समावेश आहे. कार्यक्रमाची माहिती समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्यांनी सर्व शेतकरी, व्यापारी आणि नागरिकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले. दरम्यान सभापती अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वीस पॉईंट पन्नास लाख रुपयांचा मदतीचा निधी संकलित करण्यात आला होता. त्यातील अकरा पॉईंट अकरा लाख रुपयांचा धनादेश मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते मुख्यमंत्री सहायता निधीत सुपूर्द केला जाणार असून उर्वरित निधी वस्तुरूपाने आपत्तीग्रस्त कुटुंबांना दिला जाणार आहे. N D B twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास सोनवणे.
केलेला आहे. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि शेकडो शेतकऱ्यांच्या आणि मतदारांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे. आमची विनंती आहे परिसरातील सर्व नागरिकांना, शेतकऱ्यांना की सुमारे वीस कोटींच्या या कामांच्या भूमिपूजन आणि लोक लोकार्पणाचा जो कार्यक्रम आहे याच्यासाठी जास्तीत जास्त संख्येने आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक आणि कर्मचाऱ्यांच्या वतीने आम्ही करत आहोत. धन्यवाद.